So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा आठवा दिवस आणि आज माझा आहे बड्डे. तर चला बघूया आजचा दिवस कसा जातो आहे, माझा बड्डे कसा जातो आजचा, तो आपल्या ब्लॉगमध्ये बघा. आणि आजपासून मला सुट्टी आहे, म्हणजे तुम्हाला फुल डेजच्या आता विसर्जनपर्यंत ब्लॉग येतील. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कनेक्ट राहा.
हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसा शुभेच्छा. डायरेक्ट डिश घेतो म्हणजे.
ए मग डिश डिश नाही आली पाहिजे आमची. यो प्ले काय?
सॉरी,
अक्का खायला गेली. एवढा मोठा.
चल.
रुद्र एकटा अक्का होता इथं, तू त्याचा काय म्हणतोस?
टेम्पो.
पाहिजे तुम्हाला?
बोललो.
बाबा.
दिवाने.
मी परत आला वापस.
पैसे दे ना काय.
पैसे नाही ना.
सांग मी असे कच्चे गावरानी सांग ना.
पाय पर आहे, पाय पर. आशीर्वाद दे, आशीर्वाद दे दीदी.
गाईज, इकडे आमची सगळी पब्लिक बसले जेवायला.
कालचा वडापाव पण राहिलेला आहे बघ.
कालचं नाही.
ताजं ताजं बनवलं.
इकडे वडे पण आहेत, गोलवडे. आणि जेवणामध्ये काय? मटर पनीर आणि कोशिंबीर, वडे, अजून कुठली डाळ?
डाळ.
मूग डाळ.
गाईज गाईज, आमच्याकडे आलेले सोनू.
बाहेर तरी जातो आपण ठेवायची ना घरात.
माऊ, माऊला आमच्या काटे टोचतात बाबा. आणि आमच्या इकडे बाबू पण आहे, नुसता लाजतोय. दात बघू बाबू. माऊ आज आज माऊला नुसतं आमच्या काटे टोचतात. इकडे भाऊ आहे.
अगोदर आलीच ना, आम्ही आले बघ, मग बघ नंतर आली. धर बा. हे माऊना खाला घे.
तर गाईज, मी आले आमच्या शॉपवर आणि इथे दादाने बोलावलं मला केक कापायला. इकडे दादा, इकडे चैतन्य आणि इकडे ऐश्वर्या.
मला तरी कशाला घेता आवडतात.
Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Niku, happy birthday to you. Guys, आपल्याकडं तुरमाल्याची पाहुणे आलेली आहेत. हो, डोका आपण जोरात भेटला का आमचा रस्ता?
मग रस्ता माहिती
गाईज, इकडं केक घेऊन पण आलेत. हा, खा खा, दिसेल का? तुमच्या इथं आलं मग मी काय घ्यायचो नाही, दूध पेते.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday दादा.
दादा.
विघ्नेश बोलला तर राग येईल तुम्ही. बाबा नको. ते कामावर गेल्यानंतर बरं, मग रिक्षा करूनच जाऊ बरं.
बाय बाय, या नेक्स्ट टाइम जेवायला.
तुम्ही या सगळ्या, या काय पडायला चला.
आमचा पांड्या आलेला आहे. पांड्या, ए पांड्या, ए पांड्या. इकडे आमच्या वहिनी आणि गण्या हो आलाय आणि हिला मी पांड्या बोलतोय, मला पांड्या बोलतोय म्हणून. तर काही इकडे माझे मित्र आलेले आहेत, इकडे नील आणि इकडे आशिष. फोटोसाठी किती ती मेहनत. नाव बघा गाईज, वेणू आणि होती ना चालू व्हिडिओ बघू मला भीती वाटतं.
परत का उलट्या साईडची.
बघ बघ ना, लगेच कापायला लगेच काप अजून एक कापला.
तर केक कापतानाची व्हिडिओ मम्मीने घेतली नाही, डायरेक्ट कट झाल्यानंतरची व्हिडिओ चालू केली. काय चार वेळे सांगून पण. इकडे सिद्धेश पण आला. एवढा गोरा कसा आला तू? आणि इकडे आमची माचीची टाकरं पण आले. तर गाईज, इकडं हमारे गडकरी, समस्त गडकरी परिवार आए हैं. बाबा गिफ्ट आणले तर दे मला बाबा.
दाखव दाखव.
सांगून ब्लॉग मध्ये द्यायला लागेल.
Thank you so much. घेर चालू केले, चालू आहे.
गिफ्ट आहे गिफ्ट.
धन्यवाद धन्यवाद. अशीच कृपा राहू दे, असंच आशीर्वाद राहू दे. चला चालू कर व्हिडिओ. व्हिडिओ चालू कर. केली का?
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday dear happy birthday to you. इकडे दे रे.
काय टाकलेला?
पलटी केला ना.
गोट.
चकुली.
ठेव ना.
माखवा माखवा याला माखवा.
तू बाजू होतो.
नारळ आता केली कुठं चालू नारळ तोंड देते आता.
ये बाबा.
हा, आता मस्त.
ये लाव. ये फोटो काढ.